कोनाचे प्रकार आणि त्यावरील उपयोजनात्मक गणित पाहिलेले आहेत. तर ते मागच्या स्वाध्यायामध्ये पाहिले. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उच्च काठिण्य पातळीवरचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, तुम्ही गणित पूर्ण पाहत चला, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, समजून घेत चला आणि खूप सोप्या पद्धतीने मी समजावून सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. चला, पहिला प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीतील कोनाचे माप पुढील पैकी कोणते असू शकेल शकेल? पहा, कोन दिसते पहा, लक्षात आलं पाहिजे तुमच्या की पाहताच तुमच्या लक्षात येतं कोण तो लघु कोन आहे. लघु कोन म्हणजे ज्याचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं. मग पर्यायामध्ये पहा, पहिल्या पर्यायामध्ये पंच्याहत्तर, दुसऱ्यामध्ये नव्वद, तिसऱ्यामध्ये एकशे पाच आणि एकशे पंधरा. तर पंच्याहत्तर हे पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर येईल. चला पुढचं दुसरं गणित, सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? सोबतची आकृती दिलेली आणि हा क्यू शिरोबिंदू आहे, त्या क्यू शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? तर पहा, क्यू पशी तयार होणारे कोन, आता आपण ह्याला जर नाव दिलं समजा आर नाव दिलं समजा आर, तर किती कोन तयार होतील बघा. आर क्यू पी कोन, आर क्यू पी एक कोन तयार झाला, पुढं सी क्यू पी कोन, सी क्यू पी, आणि तिसरा कोन तयार होईल आर क्यू सी कोन, आर क्यू सी. अशा प्रकारे फक्त तीनच कोन तयार होतील. पर्याय तिसरं गणित पहा, चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन होतो? पहा, चार पंचेचाळीस वेळ घड्याळामध्ये दाखवायची म्हणजे तास काटा चार आणि पाचच्या मध्ये असेल, जो चारच्या पुढे असेल आणि पाचच्या जवळ असेल आणि मिनिट काटा नऊ वर असेल. तर पहा, याच्यामध्ये कोणता कोन तयार झाला तर याच्यामध्ये विशाल कोन तयार होतो, पर्याय क्रमांक डी, तो नव्वद पेक्षा जास्त माप. चौथं गणित पहा, सोब आकृती दिलेली आहे, सोबतच्या आकृतीत विशाल कोनांच्या किती जोड्या तयार झाल्या आहेत? तर पहा, विशाल कोनाच्या, आता विशाल कोन कुठं कुठं तयार होतोय बघू आपण. हा इथं एक विशाल कोन तयार होतो पहा, इथं इथं झाला, इकडं पण होतोय तसाच, ही एक जोडी तयार झाली. पुन्हा इथं पण एक विशाल कोन तयार होतो आणि इथं एक, अशा दोन जोड्या तयार झाल्या. पुढं इथं एक विशाल कोन तयार होतो आणि इथं पण होतो, म्हणजे अशा किती जोड्या तयार झाल्या? तीन जोड्या तयार झाल्या. पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर. चला, उच्च काठिण्य पातळीवरच हे पाचवं गणित आणि शेवटचं गणित आहे. तर तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढला, तन्मयने त्याच्या दुप्पट माप असणारा कोन काढला, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे असेल? पहा, तेजसने कोन काढलेला आहे, पहा आपल्याला दिसतोय इथं किती मापाचा आहे तो, पन्नास वर इथं रेष आलेली आहे, म्हणजे पन्नास मापाचा त्याने कोन काढलेला आहे तेजसने. आणि तन्मयने त्याच्या दुप्पट मापाचा काढला, म्हणजे तेजसने पन्नासचा काढला तर तन्मयने दुप्पट, दुप्पट म्हणजे तन्मयने दुप्पट म्हणजे शंभर मापाचा काढला, शंभर अंशाचा कोन काढला. शंभर अंशाचा कोन काढला म्हणजे तो कुठे आला पाहिजे पहा, हा इथं आला तो त्याचा. तर पहा, तर तयार झालेला कोन हा कोणत्या प्रकारचा असेल? तर पहा, नव्वदच्या पुढे गेला, नव्वदच्या पुढे गेला म्हणजे तो विशाल कोन असेल. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोन कोन व कोनाचे प्रकार आणि त्याचे उपयोजनात्मक प्रश्न यावरील उच्च काठिण्य पातळीवरचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. तर पहा, तुम्हाला जर हे गणित समजले असतील तर काय करा, आपले व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.